आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलवर आपण जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील कविता आणि धडे बघत असतो. तर आज आपण इयत्ता तिसरीमधील जुन्या अभ्यासक्रमातील या बालांनो या रे या नावाची कविता बघणार आहोत. तर सुरू करूयात. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्त बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुर चहू बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे, परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवी बघाया ही दुनिया, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मोज दिसे ही थोड्यांना, चपलगती हरिण किती देखावे देखावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, लवकर भरभर सारे या. कवी भा. रा. तांबे यांची ही कविता इयत्ता तिसरीमध्ये असताना तुम्हाला पण होती का? असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्यासोबत असलेल्या वर्गमित्रांना पण ह्या आठवणी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.